कोकणचा बुलंद आवाज, KOKAN 24 TAAS. आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
मागील आठवड्यामध्ये रत्नागिरी तालुक्यातील जयगड येथे असलेल्या जिंदाल कंपनीच्या हलगर्जीपणामुळे शेकडो मुलांना वायुगळतीची बाधा झाली होती, परंतु आज तरी त्याची जबाबदारी कंपनीने घेतली नसल्याचं स्पष्ट दिसून येत आहे. त्यामुळे या घटनेला जे कोणी जबाबदार असतील त्यांच्यावर तातडीने कारवाई करावी अशी मागणी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे रत्नागिरी तालुका प्रमुख बंड्या साळवी यांनी केली आहे.
जिल्हाधिकाऱ्यांना आज निवेदन दिलं, काय एकूण
आपल्याला सर्वांना माहिती आहे, रत्नागिरी यामध्ये जयगड तालुक्या वाटण जिल्हा परिषद गटामध्ये जयगड या ठिकाणी हा जिंदाल प्रकल्प जवळजवळ 20 ते 25 वर्षापूर्वी त्या ठिकाणी कार्यरत आहे. हा जिंदाल प्रकल्प झाल्यापासून त्या ठिकाणी अनेक सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्ती या मृत्युमुखी पडलेल्या आहेत रस्त्यावर, आपल्या सर्वांना माहीत असेल. आणि आता जर आपण ताजं ताजं जर उदाहरण बघितलं तर 10 ते 15 दिवसापूर्वी शाळेतल्या अनेक विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी वायुगळतीमुळे त्या ठिकाणी बाधा झाली आणि त्यांना ॲडमिट केले गेले होते. ॲडमिट केल्यानंतर त्यांना डिस्चार्ज दिल्यानंतर परत तशाच प्रकारचा आजार त्या ठिकाणी त्या विद्यार्थ्यांना झाला. मी पेपरच्या आणि आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून मला समजलं की त्या अधिकाऱ्यांवरती FIR दाखल करण्यात आलेला आहे. फक्त नुसता FIR दाखल करून की त्याची चौकशी लावून काही उपयोग होणार नाही. आमचं तर एक मत आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरे सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांचं, कुठल्या परिस्थितीमध्ये त्या ज्या चुकीच्या पद्धतीने ज्या अधिकाऱ्यांनी काम केलंय आणि त्या विद्यार्थ्यांना जो बाधा आलाय त्या त्या कर्मचाऱ्यांना तातडीने अटक करा, ही आमची एक नंबरची मागणी आहे. नंबर 2, ह्या रस्त्यावरून जी जिंदालच्या मालाची वाहतूक केली जाते ती कार्यक्षमतेच्या दुप्पट वाहतूक केली जाते. त्या वाहतुकीमुळे ते नादुरुस्त वाहनं आहेत, नादुरुस्त ट्रक्स आहेत, त्या ठिकाणी त्या ओव्हरलोड गाडी वाहन असल्यामुळे त्या ठिकाणी त्यांना ब्रेक लागत नाहीत आणि अनेक लोकांचा त्या ठिकाणी बळी जातोय. आणि प्रादेशिक परिवहन अधिकारी जे RTO आहेत रत्नागिरीचे, हे त्यांच्यावरती कुठल्या प्रकारचे ओव्हरलोडचे गुन्हे दाखल करत नाहीत. आणि रत्नागिरीमध्ये सर्वसामान्य व्यवसाय करणारे असतील, चिरा, वाळू, कडी किंवा सेंटरिंग काम अशा प्रकारची लहान छोटी मोठी जी वाहन आहेत त्यांच्यावरती प्रादेशिक उपप्रादेशिक परिवहन अधिकारी RTO हे त्याच्यावरती गुन्हे दाखल करतात. आम्ही आता माननीय जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतल्यानंतर आम्ही त्यांना एक निवेदन दिलंय. त्या निवेदनात आम्ही स्पष्ट सांगितलंय, जर त्या अधिकाऱ्यांवरती जर गुन्हे दाखल केलेच नाही आणि ह्या प्रादेशिक परिवहन उपप्रादेशिक अधिकाऱ्यांवरती जर त्यांना कल्पना दिलीच नाही आणि त्या ज्या ओव्हरलोड वाहनावरती गुन्हे दाखल झाले नाही, दंडात्मक कारवाई झाली नाही, तर 100% शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या स्टाईलने आम्ही आंदोलन करू. एवढं आंदोलन, तीव्र आंदोलन करू की जेणेकरून कंपनीवाला बंद पाडायला भाग पाडू.
जयगड येथे असलेल्या जिंदाल कंपनीच्या बेजबाबदारपणामुळे मागील आठवड्यात वायुगळती झाली असल्यानं लगतच्या गावातील शाळांमध्ये शिकत असलेल्या शेकडो विद्यार्थ्यांना वायुगळतीचा जबरदस्त फटका बसला होता आणि त्यांना शासकीय आणि खाजगी रुग्णालयात दाखल करावे लागले असल्यानं एकच खळबळ माजली होती.
या घटनेला जे कोणी जबाबदार आहेत त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी म्हणून उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने तालुका प्रमुख बंड्या साळवी, प्रमोद शेरे, संजय पुनसकर, प्रशांत साळुंके, प्रसाद सावंत आदींनी निवासी उपजिल्हाधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी यांना लेखी निवेदन देत चर्चा केली.
तर काही दिवसामध्ये त्यांना डिस्चार्ज मिळाला. त्या जिल्ह्याचे माजी पालकमंत्री असतील किंवा आताचे विद्यमान आमदार यांनी पण त्यांची भेट घेतली. आम्ही सर्वांनी सर्व पक्षीय कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी भेट घेतली. पण त्यावेळी डिस्चार्ज दिल्यानंतर सुद्धा त्या ठिकाणी तशाच प्रकारची परत त्या विद्यार्थ्यांना तो बाधा झाली, परत त्यांना ऍडमिट करा. त्या रस्त्याची रुंदीचा जर आपण बघितला तर तुम्ही माननीय जिल्हाधिकारी ॲडिशनल कलेक्टर आहात, तर त्या ठिकाणी एखादं वाहन आलं की दुसरी त्या ठिकाणी मोटरसायकलची वाहतूक केली जाऊ शकत नाही, त्या ठिकाणी रस्ता क्रॉसिंग करू शकत नाही, अशी परिस्थिती या जिल्ह्याची आहे. आणि जर असा प्रकार जर थांबत नसेल आणि आपण मी पेपरच्या माध्यमातून आम्हाला समजलं की त्या ठिकाणी FIR दाखल करण्यात आला आहे.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.